आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज या जागा सगळ्या डिक्लेअर करू आणि संघटनात्मक काँग्रेस आता महाराष्ट्रामध्ये एकदम मजबूत आहे आणि निकालही ही महाविकास आघाडीच्या बाजून आपल्याला यावेळेस पाहायला मिळतील तुम्हाला सगळ्या गोष्टी योग्य वेळेवर आपल्याला पाहायला मिळणार आहे त्याच्यामुळे आता आम्ही त्याच्यावर चर्चा करायला तयार नाही आहोत तुम्हाला योग्य वेळेवर ज्यावेळेस ह्या सगळ्या प्रक्रिया जेव्हा सुरू होतील निवडणुकीच्या त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळेल आणि जे सगळ्यांचं तुम्ही नाव घेता हो सगळ्यांचा समावेश त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार सगळ्यांचा समावेश आहे ना ना भाऊ कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी सरकारी अधिकाऱ्यांना कर्नाटकात प्रवेश करू नये अशा प्रकारचा इशारा दिला आहे तर कर... महाराष्ट्रातल्या सरकारी अधिकाऱ्यांनी कर्नाटकमध्ये प्रवेश करू नये अशा प्रकारचा इशारा दिला कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी मला त्याचं स्टेटमेंट माहिती नाही त्याच्यामुळे मला त्याच प्रतिज्ञा महाराष्ट्रात येत आहे काय सर्व पंतप्रधान नरेंद्र मोदी वारंवार महाराष्ट्रात येत आहे काय सर्वे भाजपने घेतलेला सर्वे जो आहे त्यांच्या सर्व्हेमध्ये चाळीस जागा महाविकास आघाडीला दाखवल्या जातात आहेत त्यामुळे स्वाभाविक आहे मोदीजी प्रचारक आहेत प्रधानमंत्री कमी त्याच्यामुळे ते महाराष्ट्रामध्ये प्रचाराला येतात कल सूरज चौहान को ईडीने अरेस्ट है क्या कहेंगे ईडी का काम है अब क्या करें उसके लिए ईडी को भी अब नया इशू नहीं है ईडी को अब तुम ज्यादा फोकस मत करो त्यांनी काय बोललेत मला माहिती नाही कारण आखरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित पीडितांना मुख्य प्रवाहात आणलं आणि त्याच पद्धतीने संविधानामध्ये व्यवस्था निर्माण केलेली आहेत बाबासाहेबांचे उपकार बहुजनांवर वंचितावर मोठ्या प्रमाणात आहे ते कोणालाही नाकारता येणार नाही अजित पवार आहे जे आहेत ते त्यांच्या काका शरद पवारांचा वय विचारून आहे भाजपमध्ये अनेक नेते जे आहे सत्ताच्या वर गेलेले आहे का त्यांनी मोदी साहेबांना त्यांचं वय विचारलं पाहिजे म्हणजे बघ तुमची हिंमत काय असेल दिसेल परवा एक सोशल मीडियावर एका गाडीतला फोटो दा व्हिडिओ दाखवला जातो आहे फडणवीस समोर बसलेले आहेत माग अजित पवार एकनाथ शिंदे बावडकुळे आणि गिरीश महाजन आणि अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेना काय हालत करून ठेवलेली आहे त्यांची मागणी सारखी ते आपण पाहिलेली आहे त्याच्यामुळे त्यांनी आपल्या काकाचा विचारण्यापेक्षा आता ज्या विचारात ते उरलेले आहेत त्या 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 नेत्यांचे प्रमुख जे आहेत मोदी साहेबांचं विचारलं पाहिजे राम मंदिराच्या राजकारणात आपल्याला अलाहाबाद कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल झाली आहे का हा सोडा रद्द करावा आम्हाला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाहीये आमचे धर्मगुरू जे असतात शंकराचार्य त्यांनी जे मत मांडलेलं आहे अखरी धर्माचं रक्षण करणं धर्माचा प्रचार करणं हा खऱ्या अर्थानं आमच्या धर्मगुरूचा असतो कुठल्या पक्षाच्या नेत्याचा नसतो अजूनही मंदिराचं काम पूर्ण झालेलं नाही मंदिर वही बनायगे असं म्हणून या देशामध्ये उद्रेक निर्माण करणारी भाजप आता चार किलोमीटरवर भगवान श्रीरामाचं मंदिर त्यांनी बांधलं आखरी हा उद्रेक करायला काय गरज होती राजीव गांधींनी त्याच काळात हा पर्याय दिलेला होता त्याच्यामध्ये कोर्ट कचेरी पण झाली नसती पण भाजपला भगवान श्रीरामाला राजकारणात आणायचं होतं हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं होतं आणि आता भगवान श्रीराम यांना यांना धडा शिक राहणार नाही अशी परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झाली बिलकुल बघ मला मुद्दा तो नाही आहे आमचे नेते राहुल गांधीजींनी परवा पण हे जाहीर केलेलं आहे की ज्या ज्या धर्मातले जे कोणी राजकीय नेते जे आमच्या पक्षामध्ये असतील त्यांना त्यांच्या धर्माचं काम करायला कोणाला विरोध कुठे केलेला आहे त्याच्यामुळे आस्थेचा हा विषय आहे श्रद्धेचा विषय आहे तर धंगेकर काय नवीन करतात असं म्हणायचं काही कारण नाही फक्त कोणाला ठेकादाही दिलं गेलेलं आहे आता भाजपलाच ठेका दिलेला आहे असं भाजपचे नेते बोलतात आहेत वरिष्ठ नेते बोलतात आहेत राम आमचाच आहे असं म्हणतात आहेत आता हे किती मोठा घमंड या लोकांना झालेला आहे गर्व किती मोठा झालेला आहे हे त्याच्यातून सिद्ध होतं आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा